ऐसा है कि पब्लिक को प्रॉब्लम होता है, जो मीटर से जाना चाहता है उनको Rickshaw ही नहीं मिलती है। फिर ये प्रॉब्लम और Rickshaw वाले की दादागिरी भी होती है।
पोलिसांना सांगून काही अर्थच नाही आहे हो. त्यांना सांगून त्यांना ते लोक काहीतरी देतात.
मुंबईत टॅक्सी आणि रिक्षाचं भाडं 3 रुपयांनी वाढवण्यात आलं. सर्वसामान्य मुंबईकरांनी याला विरोध दर्शवला. मात्र मुंबईत अजूनही असे कित्येक भाग आहेत जिथे मीटरवर Rickshaw धावतच नाही. विना मीटर प्रवाशांकडून अव्वाच्या सव्वा भाडं आकारलं जातं. कुर्ला स्थानकाच्या पश्चिमेला रिक्षाचालकांची अशी टोळीच पाहायला मिळते. इथूनच कॉर्पोरेट हब असलेल्या BKC असो किंवा मग मुंबई विद्यापीठ, इथे जाण्यासाठी प्रवासी आणि विद्यार्थ्यांची गर्दी असते. गर्दी आणि बेस्टच्या कमी फेऱ्या याचा फायदा रिक्षावाले उचलतात. त्यामुळे मीटरनुसार येण्यासाठी इथे रिक्षाचालक तयारच होत नाहीत. जे काही आहे ते शेअरिंगनुसारच आणि प्रत्येकी 30 रुपये मोजूनच तुम्हाला प्रवास करावा लागतो. बरं, यात किती Rickshaw अनधिकृत असतील याचीही काही कल्पना नाही. त्यामुळे रिक्षांची नुसती गर्दी होते आणि यातून बेस्टच्या बसलाही मार्ग काढणं कठीण जातं. त्यामुळे बेस्टनं प्रवास करायचा म्हटला तरी ट्रॅफिकच्या विचारानेच नागरिक हैराण होतात आणि नाईलाजाने रिक्षाचाच पर्याय वापरतात. याविषयी कुर्ल्याहून दररोज रिक्षाने प्रवास करणाऱ्या काही नागरिकांनी आपली मतं मांडली आहेत.
दररोजचा प्रवास आहे कुर्ला ते कधी BKC, कारण आमचे ऑफिसेस आहे BKC, त्यानंतर फिनिक्स मॉल. तर अशा ठिकाणी जेव्हा आम्ही कुर्ला स्थानकाच्या बाहेर येतो तर इथं आम्हाला एकच पर्याय मिळतो, तो आहे फक्त शेअरिंग. इथे मीटरवरती उपलब्धच नाही आहे Rickshaw आणि अशी लूट ह्या लोकांनी करून ठेवलेली आहे. त्याचा खूप आम्हाला त्रास आहे. तर याच्यावर काही ना काही शासनाने, पोलिसांना सांगून काही अर्थच नाही आहे हो.
पोलिसांकडे कधी काही तक्रार कर,
त्यांना सांगून त्यांना ते लोक काहीतरी देतात, तेव्हाच तर ही त्यांची एवढी मोठी कारस्थान चालू आहे. तर याच्यावर काहीतरी शासनाने उपाय काढला पाहिजे.
तरी पण मीटरवर कुर्ल्यात सुरू व्हायलाच पाहिजे.
हो, सुरू व्हायलाच पाहिजे, का नाही व्हायला पाहिजे? पाहिजे ऑप्शन पाहिजेच. आता ही अशी लुटाऊ धंदे योग्य नाही आहे.
नहीं, मीटर पे तो नहीं, सब शेयर Rickshaw ही चल रही है कुर्ला के अंदर।
हाँ,
अब शेयर Rickshaw के अंदर ऐसा है कि पब्लिक को प्रॉब्लम होता है, जो मीटर से जाना चाहता है उनको Rickshaw ही नहीं मिलती है। फिर ये प्रॉब्लम और Rickshaw वाले की दादागिरी भी होती है। फिर उसमें पुलिस की भी जो मिली है उनको, पुलिस में भी कंप्लेंट करो तो कुछ होता नहीं है। पुलिस स्टेशन बाजू में, Rickshaw स्टैंड बाजू में, और कोई Rickshaw वाला कोई बात भी करेगा पब्लिक तो Rickshaw वाले मारने भी बात है वो लोग।
मीटर भी चलनी चाहिए.
मीटर पे चलनी चाहिए वो Rickshaw.
पोलीस प्रशासनाने अशा लुटारू रिक्षाचालक आणि अनधिकृत रिक्षाचालकांवर अंकुश ठेवायला हवा, योग्य ती कारवाई व्हायला हवी, असे मत सर्वसामान्य मुंबईकर मांडतायत. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा.